ठाण्यात माजी नगरसेविका रागिणी बैरी शेट्टी यांचा भाजपामध्ये प्रवेश उभाठाला धक्का जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने प्रवेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिणी बैरी शेट्टी यांनी कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला आहे भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत आज प्रवेश सोहळा पार पडला शिवसेना उभाटा गटाकडून संघटात्मक मजबूतीसाठी रविवारी सायंकाळी आयोजित केले असतानाच भाजपाने दुपारीच उबाटा गटाला धक्का दिला ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक मधील शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून रागिणी बैरी शेट्टी निवडून आल्या होत्या शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी उबाटा गटाबरोबर राहणे पसंत केले होते तर त्यांचे पती भास्कर बैरी शेट्टी हे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून कार्यरत होते बैरी शेट्टी यांच्यासह युवासेनेचे ओवळा माजिवडा चटणीस सागर बैरी शेट्टी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वागुले यांनी बैरी शेट्टी यांच्या भाजप प्रवेशासाठी पुढाकार घेतला होता है। यापूर्वी दोन हजार बारामध्ये रागिणी बेरी शेट्टी यांनी भाजपाच्या उमेदवारीवर महापालिका निवडणूक लढवली होती मात्र त्यांना कमी मताधिक्याने पराभव पत्करावा लागला होता वर्तकनगर शिवाईनगर वसंत विहार परिसरात नगरसेवक पदाबरोबरच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून बैरी शेट्टी दाम्पत्याने विविध उपक्रम राबवले आहेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांनी सर्वांचे स्वागत केले तसेच त्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पाडून भाजपाच्या संघटात्मक मजबूतीसाठी कार्य करणार असल्याचे भास्कर शेट्टी बैरी शेट्टी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले यावेळी भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सीताराम राणे माजी उपमहापौर मुकेश मोकाशी भाजपाच्या कामगार प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष राकेश चौगुले वर्तकनगर मंडल अध्यक्ष संतोष जयस्वाल या, या, हे सगळे व्यासपीठावर उपस्थित होते